ज्या भाजपनं महाराष्ट्रातलं राजकारण नासून टाकायचं काम केलंय, शेतकऱ्याला देशदोडीला लावलंय, इथल्या युवकाच्या नोकऱ्या त्या मोदीच्या पायाशी घालायचं काम केलंय. वेदांता फॉक्सकॉन सारखा प्रकल्प असल, एअरबस सारखा प्रकल्प असल, घालीन लोटांगण वंदीन चरण, जाऊ दे गुजरातला, घालीन लोटांगण वंदीन चरण, जाऊ दे गुजरातला. उद्या सरकार कोणाचं येणार आहे हो? उद्या सरकार महाविकास आघाडीचं आहे. महाराष्ट्रातलं सगळं राजकारण तुम्हाला आता हो का लय सांगायची गरज नाही. मग खरंच आम्हाला कधी कधी आम्हाला स्वाभिमान अभिमान वाटतं, अरे आमच्यासारखी बरे भले पैसे नसतील आमच्याकडं, भले मोठ्या मोठ्या पदावर आम्ही कुठं काम केलं नसेल, पण निष्ठा काय असते आणि प्रामाणिकपणा काय असतो मला वाटतं निश्चितपणे महाराष्ट्राला दाखवून द्यायचं काम त्या ठिकाणी मला वाटतं ह्या कैलासदादाच्या माध्यमातून झालेलं आहे. तुम्ही बघितलं असेल, ही काय शिवसेना पक्ष घेऊन अशीच मनानं फुटली ती का? काय कारण आहे खरं माहिती आहे का तुम्हाला? हा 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 आता टप्पा बरोबर पडला बघ, ईडी म्हणल्या म्हणल्या. एकनाथ शिंदे साहेबाचा एक जवळचा माणूस जेव्हा ईडीनं ताब्यात घेतला, त्यांना तिथून भाजपवाले आता कोण दाब देत होतं काय नवीन सांगायची गरज नाही तुम्हाला. एक कसं करतो, हा टरबूज का खरबूज बघा तुमच्या तुम्ही तिकडे कसं करतो, येतोच आमच्यासोबत पक्ष फोडून का जातोच जेलात. ती म्हणलं आईला मुख्यमंत्री झालेलं का वाईट आहे, तिकडे जेलात पालतं पडण्यापेक्षा गेलं तिकडे घेऊन पक्ष घेऊन सगळंच तसंच. तेवढं होतंय नाही तेवढं तर बाई और बहनो 70,000 करोड का घोटाला किसने किया? आणि ती अजित पवार सातव्या दिवशी कोणच्या मंत्रिमंडळ, कुणाच्या? भाजपच्या. आणि खातं कोणचं? का म्हणले ह्यांना 70,000 कोटी खायचा माणूस आहे म्हणले, ह्याच्यासारखा चांगला खाणारा माणूस कुठं आहे म्हणले दुसरा. आणि पुन्हा तिसरं कोण? हे कटकारस्थानी कपटी भाजप. ज्या भाजपनं महाराष्ट्रातलं राजकारण नासून टाकायचं काम केलंय, शेतकऱ्याला देशदोडीला लावलंय, इथल्या युवकाच्या नोकऱ्या त्या मोदीच्या पायाशी घालायचं काम केलंय. वेदांता फॉक्सकॉन सारखा प्रकल्प असल, एअरबस सारखा प्रकल्प असल, घालीन लोटांगण वंदीन चरण, जाऊ दे गुजरातला. आणि तुमच्या नोकऱ्याचं काय? वेदांता फॉक्सकॉन जर पुण्याला आला असता तर 2 लाख पोराला आपल्या नोकऱ्या मिळाल्या असत्या. कुठं घातला? गेला गुजरातला. अरे 2 लाख लेकराचे रोजगार कुणाचे बुडाले? आज एअरबस सारखा प्रकल्प आहे, शेकडो त्या ठिकाणी लेकराला नोकरीच्या संधी मिळाल्या असत्या, बुडाल्या कुणाच्या? ह्याचा विचार करणार का नाही? मोदी पुढे ही ताटाखालची मांजर आहे, ती म्याव सुद्धा करू शकत नाही, ती आवाजच नाही. तिथं महाराष्ट्राचा स्वाभिमान खंबीरपणे मांडणारं सरकारच पाहिजे, महाविकास आघाडीचं सरकार पाहिजे आणि कैलास दादासारखं नेतृत्व पाहिजे.
बांधवानो, आता शेतकऱ्याला जर नाही विचारलेलं बरं. भाई और बहनों, कैसा लग रहा है 8000 का सोयाबीन 3200 में बेचने के लिए? कसं वाटायले? झाली का नाही निश्चिती? 11,000 रुपये क्विंटलचं सोयाबीन आता 3200 न, 3500 न, 3800 न हेच चालू आहे. चालू आहे का नाही? ह्याचा हिशाब कोण करणार आहो का नाही? शेतकऱ्याला देशोधडीला लावलंय, तरुणाला देशोधडीला लावलंय, त्यांच्या बाजूनं गद्दारीत साथ दिली की त्याला पैसे. बघा तुम्ही, कोट्यावधी रुपयाची कामं, काम महाराज जनतेसाठी असते तर आमदारासाठी नाही. सगळ्याच्या प्रॉपर्ट्या वाढल्यात. मला आवर्जून कैलास दादा सुद्धा उल्लेख करावा लागेल. किती लाखाची आहे दादा शपथपत्रात? 22 का 23 लाख रुपये. हा, मला सांगा बरं. हा, मग 50 कोटी जास्त होती का ही होत? ही विचार आता तुम्ही करणं गरजेचं आहे. जागरूक हाव का नाही? आता इतकं तुम्हाला सांगतो, नेतृत्व चांगलं योग्य वेळेला जर नाही स्वीकारलं तर काय अवस्था होती. फक्त एकदा लातूरकडे बघायचं आणि धाराशिवकडे बघायचं, दुसरं लय बघायची गरज नाही. लातूर जर आज आपल्या तालुका असलेल्या इतक्या पुढे जात असेल आणि आपला जिल्हा ज्याच्यात लातूर तालुका होता ती जर मागे राहत असेल तर कारणीभूत कोण आहे त्याला? हे हे मत कोण टाकीत होता? अजून करून थांबायचं नाही, एवढंच करून थांबायचं नाही, अजून अडवायचंय, अजून जिरवायचं, घे दान का. चुकीचा माणूस बसला रे की नुकसान कोणाला भोगावं लागतंय? आज महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त शेतकऱ्याच्या आत्महत्या होणारा जिल्हा कोणचा? दरिद्री जिल्ह्याच्या यादीत देशात क्रमांक 3चा जिल्हा कोणचा? ही भूषण आहे तुमचं. मला वाटतं ह्याचा विचार करा. ही निवडणूक येत राहील, निवडणूक जात राहील. बांधवानो, ही फक्त कैलासदादाला आमदार करायचे किंवा कुणाचं तरी सरकार बनवायचं इतकी मर्यादित निवडणूक नाही. ही निवडणूक धर्मविरुद्ध अधर्म आहे. ही निवडणूक संविधान वाचवण्याच्या विरुद्ध संविधान बुडवणारी आहे. ही निवडणूक लोकशाही वाचवणारी विरुद्ध लोकशाही बुडवणारी आहे. ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या एका मतामुळे लोकशाही प्रगल्भ झाली, ज्यांच्यामुळे झोपडीत राहणाऱ्या माणसाला सुद्धा एकाच मताचा अधिकार आहे आणि त्या ठिकाणी अंबानीच्या कुटुंबातल्या सुद्धा एका माणसाला सुद्धा एकाच मध्ये मताचा अधिकार आहे. ही समसमान लोकशाही निर्माण ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केली, ते संविधान जपण्यासाठीची ही निवडणूक आहे. जपणार का नाही?
जपणार का नाही? आता इतक्या काड्या केल्यात तुम्हाला सांगतो, सगळं काय पाहिजे तेवढ्या काड्या करून झाल्यात. आता पहिल्यांदा धर्माधर्मामध्ये भांडणं लावून बघितली. तिथं बघितलं हिंदू एकीकडे येतंय का, मुस्लिम एकीकडे येतंय का, पुन्हा MIM उभा करायचं, त्यांची मतं तिकडे घ्यायची, ती प्रयत्न. त्याच्यानं भागनाच गेलं. लोकसभेला कसा कुचा बसलाय पाटाडात. हा, आपण महाराष्ट्रात क्रमांक 2च्या लीड ना आलाव. तुम्हाला माहिती आहे का नाही? नाही तर ती बी माहित नसायचं बॉम्बलायला. एकला आला असता पण ती लय घोळ केलता. काय घोळ केलता? पहिल्या नंबरच्या 2 नंबरच्या, पहिल्या नंबरच्या मशीनवर 2 नंबरला ओमराजे निंबाळकर, आपली चिन्ह, आणि दुसऱ्या मशीनच्या 2 नंबरला कोणचं, कोण निंबाळकर? हा, निंबाळकर. इथलं कुठला तरी मंगरुळ. हा, हो का, ही मंगरुळचं आमच्या गावचं आहे म्हणून सांगायला. त्याचं चिन्ह काय? चिमणी. चिमणी. ती मशाल आणि चिमणी जर आजूबाजूला ठेवली तर लक्षात येत नाही मशाल कोणची आणि चिमणी कोणची आहे ती. त्या पटुशानं 20,000 मतं खाल्ली, म्हणजे ती आपली मत आहेत. जर ही रडीचा डाव खेळला गेला नसता तर महाराष्ट्रात क्रमांक 1च्या मतानं निवडून यायचं भाग्य त्या ठिकाणी तुमच्या खासदाराला लाभलं असतं. जाऊ द्या, ती गेलेली संधी आता आपल्याला विधानसभेला आणायची आहे आणि त्याच्यासाठी तुमच्या मताची आवश्यकता आहे. फार काही भाषण करावं, फार काही सांगावं याची आवश्यकता नाही आहे. तेलाचा डबा म्हणजे 1600चा डबा 2100 झाला. मग लाडकी बहिणीचे पैसे कुठून काढायचे पुन्हा ते? हा, लाडकी खुर्ची आहे, खरं आहे, लाडकी खुर्ची. का दादाने सांगितलं की अरे बहीण लाडकी असती तर 2.5 वर्षापूर्वी ज्या दिवशी खुर्चीवर बसला त्या दिवशी तुम्ही देऊन टाकला असता बहिणीला, आहे सर लाडकी बहीण. उद्धव साहेबांनी वाट बघितली का कुठली निवडणूक लागती का बघू, पुन्हा आपण योजना जाहीर करू म्हणून. ज्या दिवशी खुर्चीवर बसते त्या दिवशी कर्जमुक्ती देऊन टाकली. ह्यांच्या पाटाडात लोकसभेचं रूमनं बसल्या बसल्या ह्यांना बहीण आठवली आणि बहिणीला 1,500 देते तर दाजीचं सोयाबीन 11,000चं एक म्हणा 3200 ना, क्विंटललाच 7,000चा कुचा आहे एका. मला वाटतंय बहीण सुद्धा विचार करेल आणि दाजी सुद्धा विचार करेल. ही नुसतं स्वार्थाचं सरकार आहे. आणि आम्ही सांगितलं ह्यांच्यासारखं म्हणून नाही, महाविकास आघाडीचं सरकार आलं तर ती योजना लाडकी बहीण ताकदीनं चालू राहील आणि अजून वाढवून चालू राहील. असं ह्यांच्यासारखं नाही, कामापुरता मामा आणि ताकापुरती आजी. करायचंय तर प्रामाणिकपणे करायचंय, जनतेसाठी करायचंय, ह्या भावनेतनं आपल्याला पुढे जायचंय.